Hello, good morning and welcome back to the channel. आम्ही आलेलो आहे सागाव्याला, कारण की आता आहे सुट्टी आणि व नवीन वर्षानिमित्त मला तर मंडेला पण सुट्टी आहे, म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार तीन दिवस सुट्टी आहे. घरी आलो, मस्त नारळ पाणी वगैरे पिलं आणि आता आलो आम्ही शेतावर. मम्मीने इकडे तूर वगैरे लावले, तुरीच्या शेंगा खुडायला. त्याच्यानंतर ह्या शेतात मक्की आहेत, तिकडे मम्मीनी चना पेरलाय, वांगी आहे मस्त. आणि माई नवव्या नवव्या नाही आहे, नऊ गेले मामाकडे, ती उद्या येईल. मम्मीला टेन्शन आले, मम्मी चालले फिरायला आणि बरोबर तेव्हाच शेंगा होणार आहेत. <laughs> आम्ही येऊ खुडायला.
तुम्ही या खुडायच्या.
नाही पण फारच आहेत मम्मी, अधूनमधूनच गोळे झाल्यात.
नाही आहेत ना, तर मधूनच खुडायच्या ना, बघून बघून खुडायच्या.
हो ना, बघून बघून.
मग तर तशाच खुडायला लागतील हल्ली मग.
अच्छा, व्लॉग केलेला कसा केलेला ग? मी तुम्हाला ते टाक.
मला नाही माहित.
अरे तूच केलेला ना, तुझ्या मम्माने मला पाठवलेला. कशी बोलत होती तू, बॉडी लोशन लावायचं काय नाही, अर्धच लावलं मग जर्म्स येतात, मग जेलमध्ये टा जातील तुम्ही <laughs> ना. कशी बोलत होती. हा.
Hello, good morning and back in the channel.
पाण्याचा काय परिस्थिती Marathwada, Vidarbha, पश्चिम महाराष्ट्र, कोकण वगैरे सगळ्या भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र अशी आहे ती सांगितली जाते.
मी आज शाळेला आहे आणि ही आहे मम्मी, मस्त खाते.
आणि तशा पद्धतीनं आम्ही राज्याच्या प्रमुख देवेंद्रजींनी आम्ही सगळ्यांनी सूचना दिलेल्या आहेत की पहिलं पाणी पिण्याच्या करता राखीव ठेवा आणि शिल्लक राहिलेलंच पाणी काम करा.
आणि जे तुम्हाला मी बॉडी लोशन दाखवलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय काय केलं असेल शांतताच्या ब्लॉगमध्ये. दौरीच्या गौरीचा ब्लॉग आणि गणपतीचा ब्लॉग, सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळे ब्लॉग तुम्ही
आम्हाला साधारण पुढच्या वर्षी जुलैपर्यंत एंडपर्यंत पाणी पुरेल अशा प्रकारचं पाणी राखीव ठेवायचं आहे. आणि तसं जलसंपदा विभागाला स्पष्ट सूचना दीपक कपूर आणि त्यांच्या टीमला दिलेल्या आहेत.
आउट केलेले असतील, म्हणून आउटलाईनला आ ब्ल्यू करा.
त्याच्यावर ते त्यांचं नियोजन करतायत. आपल्या पुण्यामध्ये देखील पाण्याची परिस्थिती गेल्या वर्षीच्या खरीपाची पिकं साधारण मार्चमध्ये काही काही निघतात, त्यावेळेस पुन्हा कालवा सल्लागार समितीची मिटिंग घेऊन एप्रिल, मे, जून, जुलै असे चार महिन्याचं कसं नियोजन करायचं, त्यावेळेस बाष्पीभवन किती होत आहे, बाकीच्या त्यांचा पाण्याचा वा वापर कसा होतोय आणि त्यावेळेसची धरणाची परिस्थिती काय राहते
जे बॉडी लोशन तुम्ही वापरतात, जे तुम्ही कमी बॉडी लोशन वापरतात ते घाण घाण असतं, म्हणून तुम म्हणून तुमच्या अंगावर जर्म्स येतात, म्हणून तुम्ही जेलमध्ये जातात. बरोबर ना मम्मी?
बरोबर.
आणि मग प्यायला पाणी आपल्याला पुणेकरांना किती लागेल तो हिशोब ठेवून बाकीच्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतील.
आणि अजून टी व्ही चालू आहे आणि मी बनवायला लागली आहे मस्त blog. Bye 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 bye. तर
मधल्या काळामध्ये ज्या.
म्हणजे माझा मावळा गंग,
मावळा ग मावना ग अंग
माझ्या मावळा गंग राणी तिकडे नाही, हा इकडे इकडे इकडे
राणी आपल्या धुंदीमध्ये त्याला
आता इकडे.
बाय तिची drawing. Hello, good morning and it is next day. <coughs> काल ॲक्च्युली सकाळीच मी ब्लॉग चालू केला आणि थोड्याच वेळात मला म्हणजे अराऊंड एकच्या आसपास आम्हाला एक न्यूज मिळा म्हणजे मला कॉल आला. आमच्यातलाच एक फ्रेंड जो बाहेर होता, त्याच्यानंतर आता इंडियात आलेला, त्याचा ॲक्सिडेंट झाला अनफॉर्च्युनेटली आणि तो वारला. आणि इतकं डेंजर कालचा दिवस होता ना, म्हणजे अजून पण इमॅजिनच नाही करायला होत की म्हणजे तो नाही आहे. तो खास आमच्या लग्नासाठी पण, म्हणजे त्यावेळेसच त्यांनी सुट्टी घेतली आणि लग्नासाठी पण आला. आणि तो शुभमच्या ना शाळेतला फ्रेंड, म्हणजे ऑलमोस्ट एकदम क्लोज आणि एकदम जवळचा आणि इतका भारी स्वभाव ना त्याचा. शुभम एवढा डिस्टर्ब झालाय ना, भयानक. म्हणजे <clears throat> काल तर मी व्लॉगच नाही केला. रात्री त्याला यायला ऑलमोस्ट नऊ वाजले, कारण की काल क्वार्टर एंड पण होता, सो त्याला टाईम झाला. तो आला आणि स्तब्ध, पायरीजवळ आला आणि एकदम स्तब्ध. आणि मी घरी सांगितलं माईला वगैरे आधीच का असं असं झालंय, आणि माई पायरीवर होती उभी आणि त्याने माईला सांगितलं की माई म्हणजे असं असं, आणि काय बोलतच नाहीत ना एक्सप्रेशन. आणि मी खूप घाबरते त्याला असं बघून, कारण की शुभम असं आहे की काही मनात काही असो पण तो दाखवत नाही आणि जसा समोरचा बोलेल ना त्याच्या कलेने तो घेतो. आणि पूर्ण वेळ काय बोलत नाही, म्हणजे अतिशय डिस्टर्ब झाला आहे, अतिशय. म्हणजे अजून ते इमॅजिनच करायला होत नाही की असं काय झालं आहे. मी पण त्याला पर्सनली खूप चांगलं ओळखते माझ्या त्याला फ्रेंडला. आणि तुम्हाला आठवत असेल ना तर तुम्ही गिव्ह अवेचा जो व्हिडिओ बघितला असेल लाईव्ह, त्याच्यामध्ये एक कॉमेंट होती की शुभमचा एक डान्स होऊ दे, ती कॉमेंट पण त्याचीच होती, त्या फ्रेंडचीच होती. एवढं भयानक आहे ना. म्हणजे मी जनरली असं काय झालं तर नाही सांगत व्लॉगमध्ये, किंवा मी कधी काय पोस्ट पण नाही करत, कारण की मला ते नाही तेवढंसं योग्य वाटत. मी एवढंच सांगेन की सेफ ड्राईव्ह करा, व्यवस्थित राहा. सिग्नल चाळीस मिनटं थांबल्यानंतर फक्त एंडिंगच्या पाच मिनटासाठी धावण्यात काय अर्थ नाही आहे, तो मोडण्यात काय अर्थ नाही आहे. गाडीत बसल्यानंतर पहिली प्रायोरिटी सीट बेल्टला द्या. बाईकची जशी चावी महत्त्वाची आहे तशी हेल्मेट पण तितकंच महत्त्वाचं आहे. स्वतःची काळजी घ्या, बाकी काहीच नाही सांगू शकत. बस, पण थोडा मूड चांगला व्हावा आणि थोडं नॉर्मल व्हावं म्हणून मी ब्लॉग चालू केला. आज थर्टी फर्स्ट पण आहे, सगळे असतील. आता बघू बाकी काय. <laughs> सेफ राहा. हॅलो, सकाळी सकाळी आम्ही मस्त खीर काल बनवलेली आणि तीही नवीन तांदळाची मम्मीने दिली, मम्मीला पण मी आणून दिले. माई लागली उपासना करायला आणि मम्मीने आणून दिली मस्त मांदिली. आणि ते झाडू मारत होते आणि सलातीने, आपली ही झाडू नाही सलाती, तर पप्पा सलातीने झाडू मारत होते का तुम्ही आली द्या मी मारते, तर मी सलाती घेतली आणि मला आठवत नाही मी शेवटचं सलातीने कधी झाडलं असेल, घरी नाहीच ना आता. तर मी झाडलं सगळं आणि नंतर मागे येते तर मी झाडायला लागली ना तर आले आणि मग बाहेर कपडे काढायला लागले. म्हणजे किती मदत करतात तुम्हाला.
एका दिवशी
एका दिवशी बघितला. <laughs> भरपूर मदत करतात उलट मोठे पप्पा. अतिशय गंभीर चर्चा चालू झालेली आहे, कारण की थोडंसं गार्डन चेंज करायची इच्छा आहे सर्वांची आणि हॉल पण चेंज करायचं आहे. चेंज करायचं इन the sense की आम्हाला सिटिंग अजून मोठी पाहिजे. ह्या दोन चेअर काढून असाच काहीतरी सोफा इथे पण. तुमच्याकडे काय आयडिया असतील तर मला द्या. सो ते सगळे डिस्कशन चालू आहे. कोण आलं, कोण आलं, कोण आलं, कोण आलं? वा, छान फ्रॉक आहे ग तुझा.
त्यातून ब्रश पण केला.
तू ब्रश पण केला, वा, आणि नाश्ता केला, वा. आणि आम्ही आलोय इथे सफाळ्याला आणि तुम्ही ग्राउंड बघू शकता. हे सफाळ्याचं ग्राउंड आहे बाय the way.
हे इंडोरचं आहे.
Omtex I C W C काय, आणि हे इंडोर आहे, जे आउटडोअर आहे ते तिकडे होतं ना. एवढं भारी ग्राउंड आहे ना, आणि आम्ही हेच खास बघायला आलोय, थोडीशी आयडिया घ्यायला. जे आपल्या घरी चालू आहे काम आता तुम्हाला कळालंच असेल, मी तुम्हाला दाखवेन आज घरी गेल्यावर. सो असं काहीसं एक पिच बनवायचा प्लॅन चालू आहे आमचा.
हो.
ह्यांनी शुभम फ्रेम केले डायरेक्ट ना.
हम्म. ही अशी फ्रेम आपण बांबू बांधायचे फक्त.
खूप मोठं ग्राउंड आहे आणि खूप छान मेंटेन केलंय त्यांनी. कधीतरी निवांत पण आपण येऊया. ओ my goodness, मला वाटलेलं आधी लिटरली कधी क्रिकेटचं आहे ना तेवढंच आहे. अरे काय मोठं आहे आणि सफाळ्यासारख्या एरियात बनवलंय हा का. सफाळे ग्रामपंचायत आहे अजून तरी. म्हणजे काय क्रिएट केलंय पॉईंट फायमध्ये. ॲक्च्युली तनू सुट्टी तिथे यायचा क्रिकेट खेळायला त्या ग्राउंडवर, त्याच्यानंतर मग त्याने बंद केलं. पण काय मजा येत असेल इकडे खेळायला यार. आणि भरपूर लोक ना तिकडे मला वाटतं येत आहेत आज सुट्टी त्यानिमित्ताने पण. cricketcoachinginstitute. ही शुभम, ही ती मशीन ना जिथून ते बॉल निघतात. ओके. आणि शुभमला थोडं रिलॅक्स करायला पण हे बरं आहे की जरा तो विचार साईडला ठेवून आणि थोडं इकडे एंगेज होऊन जाईल तो. ओके, अशी काहीशी मशीन असते हे. हे कसं वर्क होतं रे? बॉल कुठून येतो? ओके. आणि मग एक हे, अच्छा, हे स्पीड देत असतील I guess. आणि हे आपण कंट्रोल करू, कुठून कंट्रोल करतात I don't know. हे कंट्रोल कसं होतं याचा speed? Low,
Low leg break, out swing, in swing, off break.
Okay,
इथून स्पीड वाढवायचा, लो फास्ट फास्ट फास्ट.
अच्छा.
इथे तुला स्पीड दिसेल किती काय आहे.
हम्म हम्म right right right. And look at the ground. आई शपथ, मी फर्स्ट टाइम आले. पप्पा मला नेहमी सांगतात, पप्पा पी, की आपण एकदा जाऊया जाऊया. मी फर्स्ट टाइम आले. काय ग्राउंड आहे सफाळा. ओके. आणि काय मेंटेन केलंय पहिली गोष्ट म्हणजे.
आज सुट्टीच्या निमित्ताने आम्ही इकडे आलो, बट खूप भारी. स्पोर्ट्स कुठला तरी एक गेम आहे ना तुम्हाला आला पाहिजे आणि तुम्ही ते केलं पाहिजे कंटिन्यू, कारण की आहे ना कुठल्याही स्पोर्ट्समध्ये तुम्ही असाल ना, पहिली गोष्ट शिकायला मिळते ती म्हणजे तुमची हेल्थ खूप चांगलीच राहते, कारण की फिटनेसवर तुम्ही खूप जास्त लक्ष देता. सेकंड थिंग, तुमचे पेशन्स. तुम्ही कुठलाही गेम खेळा, कुठलाही, क्रिकेट असू द्या, बॅडमिंटन असू द्या किंवा दुसरं ॲथलेटिक्स असू द्या, काहीही, पेशन्स तुम्हाला प्रत्येक वेळेस लागतात. आणि तुमची काय बोलतात डिसिजन घेण्याची पॉवर, डिसिजन मेकिंग, ह्या सगळ्या क्वालिटीज इतक्या जास्त स्ट्रॉंग होतात ना, म्हणजे तुम्ही जर कुठलाही एखादा गेम खेळत असाल कधीही, म्हणजे तुमच्या मुलांना असेल किंवा कोणालाही एक कुठला तरी गेम आला पाहिजे, मग काहीही असू दे, स्विमिंग असू दे, क्रिकेट असू दे, कबड्डी असू दे, काहीही. हे खूप छान आहे, मस्त आहे.
त्याचा रील बनव.
काय वाटतं, कसं आहे ग्राउंड?
एक नंबर.
बरं, नुसतं इथे उभं राहिलोय ना आम्ही तरी इतकं भारी वाटते. आणि हा माझा व्ह्यू आहे, काय वाटतं म्हणजे मला तर क्रिकेट एवढं खेळता नाहीत, पण ज्याला येतं त्याला काय फील होत असेल आतून. <laughs>
तरी पण बॉल सनकन निघून जातो. म्हणून लेदर क्रिकेटला ताकद नसेल तरी चालतं, टायमिंग पाहिजे.
हो, अच्छा, हे नव्हतं मला माहिती. शुभमने नवीन एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे की तुमचा जो पिच असतो हा नेहमी थोडा वरती असतो, म्हणजे जसं तुम्ही बघू शकता की हा थोडासा असा स्लोप आहे आउटफिल्डिंगसाठी.
आउटफील्ड, फिल्डिंग म्हणजे तो बॉल पकडून पकडते ती फिल्डिंग.
आउटफील्ड,
आउटफील्ड म्हणजे ही
आउटफील्ड, अच्छा,
हा पिच आणि पिचच्या बाहेर आउट, आउटफील्ड.
येस, ओके,
ही जर थोडीशी वाढलेली असली का मग बॉल अटकतो.
हां
मग आउटफील्ड ते कॉमेंट्रीमध्ये बोलतात ना, आउट स्लो आउटफील्ड आहे.
हां, अच्छा, म्हणजे गवत वाढलेलं असतं, हे
गवत वाढलेलं असतं किंवा त्या ग्राउंडचं स्लोप असेल तर तेवढा नसतो.
कमी असतो.
काही काही ईडन गार्डन वगैरे आहेत, त्याचे आउटफील्ड फास्ट आहे.
अच्छा, फास्ट आहेत म्हणजे जास्त स्लोप आहे.
मग थोडा थोडासा स्लोप पण जास्त आणि गवत पण एकदम प्रॉपर कटिंग असतं.
अच्छा,
नुसता टाकन कट केला का बॉल निघून जातो.
हे कुछ तो नया सीखा आज हमने. <laughs> हॅलो, हाय, मी खूप दिवसांनंतर ह्या व्हिडिओची एंडिंग करते. अदल्यामधल्या अशा सगळ्या त्या क्लिप्स आहेत. होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tune, bye.